नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बारामती झटका या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील विधान परिषदेचे आमदार रणजित सिंह मोहिते पाटील यांची भाजपमधून हकालपट्टी करून कीड काढावी अशी मागणी भाजपचे सोलापूर जिल्ह्याचे नेते संतोष पाटील यांनी केली आहे तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते आणखी काय म्हणतायत नमस्कार महत्वाचं आहे आज भाजपची विधिमंडळ पक्षाची बैठक विधानभवन मुंबई येथे होत आहे आश्चर्याची गोष्ट आहे सोलापूर लोकसभेमध्ये विरोधामध्ये माळशिरचे आमदार रणजितसिंह सिंह पटलांनी उघडपणे विरोध केला आपले बंधू धरेशीर मोहितेपटलाचा प्रचार केला आणि काल विधानसभेला आमदार राम सातपुते यांच्या विरोधामध्ये त्यांचा मुलगा त्यांची स्वतः पत्नी हे प्रचारामध्ये सक्रिय होते असा माणूस ह्याला काय म्हणायला पाहिजे की आज भाजपच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीमध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री करण्यासाठी त्या ठिकाणी गेलाय माझी पक्षाच्या वरिष्ठ मंडळीला विनंती आहे की आमदार रणजितसिंह मोहिते पाटलाची पक्षातून तातडीने हाकलपट्टी करा व त्याची आमदारकी त्याच्यापासून काढून घ्या अशी कीड भाजपमध्ये राहता कामान नाही आदरणीय देवेंद्रजी आदरणीय चंद्रकांत बावनकुळे साहेबांना माझी विनंती आहे की है। जी पक्षातून तातडीनं हाकलपट्टी करावी